नमस्कार. बच्चू भाऊ आत्ताच मुंबईच्या दौऱ्यावरून शेतकरी आंदोलन झालं. या महाराष्ट्राच्या इतिहासात एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर हे सर्वात मोठं शेतकऱ्याचं ऐतिहासिक आंदोलन होतं. शेतकरी ही आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी एकत्र येऊ शकते हे या सरकारने दाखवून दिलं. ठीक आहे बच्चू भाऊ, तुम्ही आल्याच्या नंतर अनेक लोकांच्या मनात असा संभ्रम आहे आणि त्या मीटिंगमध्ये काय झालं, कारण का मी नव्हतो, ठीक आहे, मला खूप फोन आले लोकांचे, हे चुकीची तारीख झाली, एवढ्या दिवस काऊन लेट बा, त्याला असं पाहिजे का बस, ठीक आहे, हळद लावली आणि गोरं झालं पाहिजे.
हा हा
तर त्यांच्यासाठी तुम्ही सांगा का मीटिंग मध्ये काय झालं आणि
हा हा नाही, साहजिकच आहे, प्रत्येकाला असं वाटतं बटन दाबल्यावर फॅन लागला पाहिजे. हे एवढं सोपं आंदोलनाच्या प्रोसेस नसतं, लक्षात घ्या. दीड वर्ष पंजाबचा शेतकरी लढला, सातशे लोक त्याच्यात शहीद झाले, तेव्हा ते कायदा वापस दिला.
शहीद झाले,
आपण तीन दिवसात लढलो आणि ते थोडके लोक घेऊन लढले, म्हणजे चाळीस पन्नास हजार लोक. हे पुऱ्या महाराष्ट्राचं आंदोलन, आठ नऊ कोटीच्या शेतकऱ्याची लढाई लढले किती, फक्त चाळीस ते पन्नास हजार, बाकी तर घरीच बसले, ते काही समोर आले तयार नाही.
चाळीस पन्नास हजार घरीच बसले,
ते जर अधिक जास्त संख्येने आलं असतं अधिक लवकर सुटलं असतं, अधिक दबाव वाढला असता, आखरी संख्येवर आधारित त्या आंदोलनाचं गणित लागलं असतं.
सुटलं असतं.
हे सगळं असताना सुद्धा आपण काही चुकीचं केलेलं नाहीये, आपण कोणाच्या दबावात आलो नाही, आपण कोणा आपल्याला कोणी फसवू शकत नाही, कारण आमच्यासोबत सगळे जाणते नेते होते. राजूजी शेट्टीची हयात गेली शेतकऱ्याच्या आंदोलनात, वामनराव चटप तुम्हाला माहित आहे, त्या त्या माणसानं मरेपर्यंत आपल्या पक्षात कायम राहून लढत राहिले, ते पण तज्ज्ञ आहे, आर्थिक अर्थकारण त्यांना पण आमच्यापेक्षा जास्त समजतं.
शेतकरी आंदोलन आंदोलन
अजितदादा नवले आहे, तिकडे महादेवराव जानकर आहे, तुषार आपले पोहरे साहेब आहे प्रकाशजी, आमचं तुपकर आहे, गुरुजी पण आंदोलनात होते. नेमकं त्याच वेळेस मिटिंगच्या वेळेस थोडी गडबड झाली नाही तर आम्ही सोबत नेणारच होतोय, असते तर अधिक चांगलं झालं असतं. या सगळ्या ह्याच्यामध्ये लढाई लढताना आपण पाहतो की आम्ही जेव्हा अडीच घंटे तिथं मिटिंग झाली, खडाजंगी झाली, शेवटी तर आम्ही उठून उभं येणार वापस, अशा वेळेस पुन्हा सरकारला दबाव आम्ही सुरुवात केली का इथून उठलं तर मग आम्ही तुमच्या आम्ही सगळा प्रॉब्लेम करेल.
हातात लागलं
पुन्हा एकनाथ शिंदेजी आले, त्यांनी सगळं समजून सांगितलं, अजितदादा मग सीएम तयार झाले आणि त्यांनी तारीख दिली. तारीख कोणती आहे? एकतीस एकतीस जून दोन हजार सव्वीस. किती महिने बाकी आहे? सात ते आठ महिने बाकी आहे. आता सात ते आठ महिने जे सरकार तारीखच द्यायला तयार नव्हते, तुम्हाला माहित आहे, योग्य वेळ आल्यावर देऊ, योग्य. पहिले तर अजितदादा म्हणे आम्ही म्हटलंच नव्हतं कर्जमाफीचं, आता असं न म्हणणारं सरकार आपल्या आंदोलनामुळे म्हणायला लागलं की नाही लागलं? ते बोलायला लागलं, ते सांगायला लागलं का हो आता आम्ही योग्य वेळी देऊ. पहिले तर म्हणे आम्ही बोललोच नाही. आता योग्य वेळ म्हणायचे पण तारीखच द्यायची नाही. आपण कशासाठी गेलो होतो त्या दिवशी बसलो होतो आपण जेल का आम्हाला तारीख पाहिजे. तुम्ही दोन वर्षाची द्या, चार वर्षाची तारीख तर सांगा ना. कारण आमच्या डोक्यावर जो बोजा आहे, उद्या जे कर्ज जर फेडलं नाही, तुम्ही जर तारीख सांगितली नाही तर शेतकरी पुन्हा अडचणीत येईल. आणि म्हणून तारीख घ्यासाठी गेलो होतो, आपण तारीख आणलेली आहे. त्या तारखेचा लॉजिक काय आहे, तर आपण पंचवीस जून मध्ये कर्ज घेतलं असेल. काय होतंय, खरीप हंगाम जो आहे तो जून जुलै या दरम्यान आपण कर्ज उचलतो. ते थकीत कधी होते तर एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला थकीत होते. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला थकीत झालं आणि त्याच्या आत आपल्याला कर्जमाफी आतापर्यंत झालेली आहे. आतापर्यंतची थकीतच कर्ज माफ झालेलं आहे. रनिंग कर्ज माफ झालं का आतापर्यंत? नाही झालं, थकीत झालं. आता जर आज थकीत आपण जर माफ केलं असतं तर या वर्षी जो दुष्काळात सापडलेला शेतकरी आहे, जो अतिवृष्टीमध्ये सापडलेला शेतकरी आहे, तो थकीत राहिला असता का तो आता रनिंगच राहिला असता? त्याच्यामुळे तो आला नसता. त्या शेतकऱ्याला मुकावं लागलं असतं. दोन तीन महिने इकडे तिकडे जरी राहिलं तर तुमच्या कर्जावरचं टेन्शन गायब झालं का नाही झालं? आता वसुली खरं तर थांबवली पाहिजे, थांबवण्याचे आदेश होईल. आपण त्याच्यावर नजर ठेवून आहे. सगळे शेतकरी घेतले पाहिजे, गरीब शेतकरी घेतला पाहिजे. थोडं कमी जास्त करत असेल तर आपण तलवार घासून तयार आहोत, आपण सोडणार नाही आहोत. आंदोलन थांबवलं नाही, सरकारनं शब्द पाळला तर फार चांगलं, त्यांचा आभार मानेल, कौतुक करू, आम्ही त्यांच्यासाठी ढोल वाजू. पण जर शब्द पाळला नाही तर मात्र रक्तरंजित क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन तूर्त जरी स्थगित झालं असेल पण ते थांबवलेलं नाही आहे. आत्ताच पंधरा दिवसांना आम्ही सगळे मिळून कार्यकर्ते एक बैठक घेणार, त्याची एक रचना तयार करू, त्यावर पूर्ण लक्ष आम्ही देणार आहोत. आता काय होतंय का लोक कॉमेंट्समध्ये काही बोलतात का मॅनेज झाले, असं झालं.
काही बोलतात.
अरे झालं, आमच्यावर गुन्हे दाखल होऊन आले, मॅनेज झाले. चार चार दहा दहा वर्षाचा जेल आम्हाला त्याच्यात होऊ शकते. ते गुन्हे दाखल करून घेतो, मॅनेज होतो. ह्या कुठला प्रकार आहे? हे कुठलं धोरण आहे तुमचं? तुम्ही घरी बसून कॉमेंट्स करायला जाता का तुमच्या बापाचं? आता रस्त्यावर आम्ही बसलोय, आंदोलन केलंय, तुम्हाला हे तारीख पटत नसेल तर तुम्ही एकत्र व्हा, तुम्ही आंदोलन करा.
तुम्ही आंदोलन
कोण आवडलं तुम्हाला? ज्याला वाटत असेल का नाही आम्हाला एकाच महिन्यात पाहिजे, आम्हाला आताच पाहिजे, कर आंदोलन, रस्त्यावर आहे, जे काय हासिल करायचं ते हासिल करून घ्या. पण एवढ्या मोठी मेहनत आम्ही करत असताना माणसाला दुःख वाटतं का झालं आपण एवढ्या प्रामाणिकपणे आहो तर हात एखाद्या वेळेस होऊ शकतं, एखादी तारीख कोणाला ते बरोबर नाही वाटत, कोणाला ते सही वाटते, आम्हाला ते बरोबर वाटले का या वर्षीचा कर्जदार आला पाहिजे होता म्हणून सात महिने थांबले त्या बिचारा कर्ज शेतकऱ्यासाठी. वाईट काय झालंय? तसे तर थांबतच होते. आम्ही लढलो नसतो तर हा मुद्दा संपला होता. आम्ही लढणं सुरू केलं म्हणून मुद्दा सुरू झाला.
झाला, बरोबर.
हे जवळपास अडतीस हजार करोड रुपयाचं कर्ज आहे. फक्त प्रॉब्लेम हा आहे की मार्च एप्रिल मे महिन्यात शेतकरी बे बियाणं घेते, तर त्यावेळेस मागणी करेल का कर्जाची? हे तसं तुमचं बोलणं झालं का?
तसं तर खरं तर काय होतंय का आता हा बँकिंग आणि सरकारचा एक तर मीटिंग होईल आणि त्याला अहवाल कधी येईल? एप्रिल महिन्यात आपल्याला त्या अहवाल झाल्यानंतर तीन महिन्यानं कर्जमाफी होईल. आता त्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आम्ही तेच आग्रह धरलाय का जो आता जो शेतकरी थकीत होईल त्याला कर्ज भेटलं पाहिजे. कर्ज केव्हा भेटते? थकीत असल्यावर दुबारा कर्ज देत नाही, दुसरं नवीन कर्ज.
देत नाही बँक.
तर त्या संदर्भात खरं तर बँकिंग आणि सरकारची एक ॲग्रीमेंट होणं गरजेचं आहे.
हा,
एक ॲग्रीमेंट झालं तर कदाचित नवीन कर्ज त्याला भेटेल. तसंच जूनमध्ये मार्च, एप्रिल, मे, जून बरोबर आहे.
सरकारनं गॅरंटी घ्यायला पाहिजे.
आपण सरासरी मे जून मध्ये कर्ज घेतो खरीपचं, आपण मार्चमध्ये घेत नाही, एप्रिलमध्ये घेत नाही. सरासरी आपण मार्चच्या एकतीस मार्चच्या आत भरतो आपण पैसे, म्हणजे सहा टक्के व्याजाची माफी भेटते आपल्याला. पंजाबराव देशमुख व्याज माफी योजना आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं का त्याच्या अगोदरच निर्णय होईल, म्हणजे आम्हाला पूर्ण शक्यता आहे. आणि कोणत्या आमचं सगळं लक्ष काय आहे का या सगळ्यापेक्षा कर्ज कोणत्या तारखेपासूनच्या मागचं माफ होते त्याच्यावर आमचं लक्ष जास्त आहे आणि त्यासाठी आपल्याला भांडावं लागेल आणि ते भांडू आपण.
हा,
आता टप्प्याटप्प्यानंच लढाई लढावं लागेल, आपली ताकद पाहून लढावं लागेल. उद्या आपण पाऊस आला असता तर आमचे दहा टक्के लोक राहिले असते, मग तसंच आंदोलन संपावं लागलं असतं.
राहिली असते
आपल्या तेवढी कॅपॅसिटी आहे का? धो धो पाऊस पडन, घरी बसणाऱ्याला काय इथं आंदोलनाची स्थिती आपल्या आपल्याला माहित आहे, आपल्याला माहित आहे आपली काय किती ताकद शिल्लक आहे, किती लढू शकतो, हे त्याचं त्याला माहित असते.
आपल्याला माहित.
एखाद्यानं विहिरीत उडी टाकली तर तुम्ही म्हणता बुळात जाय, बुळा अरे मरते ना तू, त्याचा श्वास नाही पुरवायला.
बरोबर आहे. कारण मी त्या दिवशी आंदोलनात होतो, कोर्टाचा आदेश आला आणि कोर्टाचा आदेश आल्याच्या नंतर आम्ही अटक व्हायला गेलो, पण दोन मंत्री, ठीक आहे, पंकज भोयर साहेब आणि जयस्वाल साहेब तिथे येणार होते, चारचा टायमिंग दिला, त्याला माहित होतं बहुतेक कोर्टाचा आदेश येणार आहे, ते आले नाही. आणि मग जेव्हा आम्ही अटक व्हायला गेलो, आता त्याच्यात लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहे, अटक व्हायला गेल्यावर एवढ्या मोठ्या लोकांना प्रशासन अटक करू शकत नव्हतं, म्हणून मग त्याने मिटिंग घेतली. आपल्याला मिटिंगचा टाइम दिला, लय लोकांचं म्हणणं पडलं का मिटिंगचा टाइम घ्यायला नव्हता पाहिजे, इथंच बोलवायला पाहिजे होतं. अबे पण रात्री अकातल्यासारखा पाणी आला आणि त्या पावसात लोकांची झोपाची सोय कुठं केली असती, आणि मग हे सगळे लोक पावसानं सगळे रस्त्यावर आंदोलन होतं, सगळे पळाले असते भाऊ, आपण राहिलो असतो पन्नास साठ लोक, कोर्टाचा अवमान केला म्हणून आपल्याला उचलून जेलमध्ये टाकलं असतं, आंदोलन गुंडाळून टाकलं असतं,
हा हा आंदोलन आंदोलनही संपलं असतं आणि काही हाती काही आलं नसतं.
हाती काही आलं नसतं.
आज काही ना काही तारीख तर हाती आली.
आली. आणि दुसरी गोष्ट, जर आपण तसंच राहिलो असतो दटून तर विषय असा झाला असता का यायनं पुन्हा भ्रम पसरवला असता का आम्ही बोलावून राहिलो हे येत नाही, बदनाम केलं असतं का आम्ही चर्चेला तयार आहे, यायला स्टंटबाजी करायची.
हा, बदनाम केलं असतं करायचं.
अशा एका आंदोलनातून अनेक कारणं निघते. ज्या दिवशी पाऊस आला, म्हणजे ज्या दिवशी ठीक आहे इथं दोन राज्यमंत्री आले मिटिंगले, आम्ही कोर्टाचा आदेश आला तर पाऊस आल्याच्या नंतर आम्ही पेंडॉलमध्ये गेलो आणि पेंडॉलमध्ये गेल्याच्या नंतर एवढा धोधो पाऊस आला का अक्षरशः लोकांना झोपायला जागा नव्हती, तिथं चिखल झाला. तुम्ही आजही तिथं जाऊन पहा. तर हे तिसरं ठिकाण आहे आंदोलनाचं आता जिथून ह्या बाईट घेतात.
हा,
हा, त्या कार्यकर्त्याला विचारा का दुखणं आहे आंदोलनाचं. घरी बसून नुसतं कमेंट्स केल्यानं होत नाही. ठीक आहे, जे शेतकरी इथं आंदोलनात सहभागी झाले त्याला माहित आहे, पण आंदोलन जो करते त्याला त्याच्या वेदना माहित राहते का आंदोलन कसं रेटा लागते, कसं आणा लागते, कुठपर्यंत न्यायचं, कुठपर्यंत आंदोलन चालू ठेवायचं. कारण ट्रॅक्टरनं रॅली काढल्याच्या नंतर ट्रॅक्टर किती आहे, किती लोक सोबत येईन याचा सगळा अंदाज घ्या लागते.
आणि आता जे सत्तावीस पासून हजर होते त्यांचाही थोडा घरचे प्रॉब्लेम, गाडी त्यांच्या भाड्यानं आणल्या होत्या, ते भाडं वाढत चाललं होतं.
हा प्रॉब्लेम आणल्या, हा पोरं बारा घरी राहतात.
जो नवीन आला तो म्हणे रेटा, एक दिवसासाठी आला, सकाळी संध्याकाळी जाणारा रेटा म्हणत होता, आणि जो सत्तावीस पासून आला तो म्हणत होता आता थांबवा ना. असं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षातच घेत नाही.
लक्षात घेतलं घेतलं
येतो नवीन तोंड मारून चाललं जातंय, असं नाही होत.
ते कमिटी झाली त्याच्यात भाऊ आपल्याला घेत आहे ना, कारण त्या कमिटीत आपले मेंबर असले पाहिजे.
हा, घेतोय. हा हा, बिलकुल बिलकुल.
कारण त्या कमिटी
आपण शिफारस करून आणि तसं सरकारला म्हणू.
कारण ते आपण मिटिंगले बसायच्या अगोदरच त्यांना जी आर काढला होता त्याचा.
हा बिलकुल, तेच नाही जी आर आता त्याच्यात आलेले आहे, कोण कोण घेतले पाहिजे त्याच्यामध्ये आपण घेता येईल,
हा ठीक आहे, मिटिंग झालेली आहे. आता त्याच्यावर काय निर्णय होते त्याच्यावर आता मिटिंग होईल आणि मिटिंग नंतर हे सगळे डिसाईड होईल. हे सगळी तुमच्यापर्यंत तुमच्या मनातली शंकेचं निराकरण होण्यासाठी हे सगळी आजची आपण भाऊसोबत एक मी मुलाखत घेतली. आणि नाही झालं तर कोणीही शेतकरी नाराज होऊ नका, अजून मोठं आंदोलन करू आणि पाऊस असला तरी लेकाच्या रस्ता रोको करून, रेल्वे रोको करू, ठीक आहे, आरपारची लढाई पुन्हा करू.
करता येईल ना. नाही, एक एखादं जेवण पाण्यानं गेलं वाया तर डबल करता नाही येत काय आपल्याला? करता येतं. आपले गुरुजी चार दिवस तिथं मुक्कामी होते, माझ्यासोबत झोपले सडकीवर, आणि जे पुन्हा झोपले नाही घरी बसले ते आता कॉमेंट्स करतो. चला, धन्यवाद.
चला, thank you thank you thank you चला.
चला सर.